आपण पंढरपूर येथील कोर्टी महादेव मंदिर येथे आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, आपण आता सभा मंडपात आलेलो आहे. समोर आपण आत देवळात आत गेल्यावर महादेवाची पिंड आपल्याला पाहावयास मिळते, एकदम आकर्षक अशी. हे खांब जवळजवळ 48 खांब आहेत. पूर्ण दगडी बांधकाम आहे. अखंड शिळा आहेत, त्यावर नक्षीकाम केलेले आहे. सुंदर असं आतून मंदिर आहे. आपण प्रत्येक बाजूनं हे मंदिर तुम्हाला दाखवणार आहे. हे छत तुम्ही बघू शकता, फुलाचे नक्षीकाम केलेले आहे. लाईटची व्यवस्था केलेली आहे आत. हे मंदिर 17व्या शतकातील हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिरात भाविक मोठ्या संख्येने येतात. आता आपण उजवीकडे वळून सर्व देवांचे दर्शन घेणार आहे. तुम्हाला सर्व मूर्ती मी दाखवणार आहे. या अशा मूर्ती आत देवळात प्रत्येक बाजूला आहेत. एकदम छान सुंदर अशा मूर्ती आहेत. आतील सर्व खांबावर, छतावर नक्षीकाम असे आहे. आत एकदम स्वच्छता राखलेली आहे. प्रसन्न असं वातावरण आहे. आत अशी आत मंदिर आहेत. ही जी महादेवाची पिंड आहे, ह्या प्रकारची आत अशी मंदिरं आहेत लहान. बघू शकता, प्रत्येक दगड अशा लहान लहान मूर्ती आहेत. एकदम छान प्रकारे कमानी केलेली आहेत लहान मूर्तींना.
चैत्रवारीत येथे यात्रा असते. महाशिवरात्रीला भाविकांची गर्दी असते. नंतर श्रावण महिन्यातही भाविक मोठ्या प्रमाणात येतात. हे जागरूक देवस्थान आहे. या मंदिरात आत दोन नंदी आहेत. प्रत्येक मूर्ती ही आकर्षक अशी केलेली आहे. त्या मूर्तीला तुम्ही बघू शकता, व्यवस्थित अशी मांडणी केलेली आहे. हे दुसरे एक आत मंदिर आहे. प्रत्येक भाविकाने दर्शन ही घ्यायला यायला पाहिजे, कारण गावातील लोकांनी मंदिर हे एकदम व्यवस्थित ठेवलेलं आहे. स्वच्छता, टापटीप आणि रंगरंगोटी केलेली आहे. कारण मंदिर, प्राचीन मंदिरही थोड्या प्रमाणात आता आहेत. हे गावातल्या लोकांना श्रेय दिलं पाहिजे की त्यांनी इथं भरपूर खर्च करून व्यवस्थित ठेवलेलं आहे. ह्या इथून जर बघितलं तर प्रत्येक खांबही तुम्हाला दिसेल कशी डिझाईन आहे, प्रत्येक ह्याच्यावर डिझाईन आहे. हे आपण मंदिराच्या आत ज्यावेळेस येतो ती जागा आहे. हे दुसरं मंदिर आत अजून एक आहे. अशी मंदिरं आत आहेत समोरच्या बाजूला. ही समोर दुसरा नंदी आहे आणि पलीकडे एक आहे. तर ह्या बाजूनं तुम्हाला समोर दिसतंय. तर अजून आपण थोडं पुढं गेलो तर ही अशी एक लहान मूर्ती आहे. त्याच्या पुढं नंतर गेलं तर इथे एक लहान अजून एक मंदिर आहे.
आता आपण पुढं चाललोय बघत. हे लहान मंदिर आहे. सभामंडप तुम्ही बघू शकता किती आकर्षक असं केलेलं आहे. प्रत्येक खांब ही नक्षीदार एकदम आकर्षक असा प्रत्येक खांब आहे. आणि आत देवळात तुम्ही बघू शकता किती स्वच्छता ठेवलेली आहे. प्रसन्न असं वातावरण आहे. आता आपण ह्या बाजूनं बघू शकता, पुढल्या बाजूनं प्रत्येक चौक आपण बघणार आहे कसा दिसतोय. समोरून हे असं दिसतंय. त्यानंतर आपण पुढे गेल्यावर प्रत्येक अँगलनं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे समोरनं जे नंदी दुसरा आहे त्या रेषेत आपण बघत आहे. आता नंतर आपण पुढं आल्यावर जे समोर आहे आपण आत मंदिरात येतो त्यावेळेस तिथं आलेलो आहे आपण. ज्यावेळेस आत सुरुवातीला आलो होतो त्या ठिकाणी, तिथून महादेवाची पिंड आपण बघितलेली सुरुवातीला. आता आपण बाहेर आलेलो आहे. मंदिर असा एकदम आकर्षक असं आणि गावातील लोकांनी हे सभामंडप बांधलेलं आहे. मस्तपैकी मोठं प्रशस्त असं सभामंडप आहे. भाविकांना बसण्याची सोय केलेली आहे. एकदम परिसर ही स्वच्छ ठेवलेला आहे. झाडं आहेत. आता हे जुन्या त्या काळातील सर्व देवांच्या मूर्ती आपण बघणार आहे. त्यांची सुद्धा व्यवस्था चांगली केलेली आहे. एकदम आकर्षक पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे. भाविकांना दर्शन घेता यावं ह्यासाठी.
छान असं नियोजन करून व्यवस्थित केलेलं आहे. प्रत्येक भाविकांनी एकदा तरी येथे कोर्टी येथे महादेव मंदिराला भेट देऊन दर्शन हे घेतलं पाहिजे, कारण प्राचीन असं मंदिर आहे. एकदा अवश्य भेट द्यावी ही नम्र विनंती.